कुरुंदवाड शहरातील कृष्णावेणी यात्रा भरवण्यासाठी आरक्षित शेतीचा वापर करण्यास काही शेतकऱ्यांनी केलेला विरोध आता संघर्षाच्या नव्या टप्प्यावर पोहोचला. या विरोधाच्या निषेधार्थ सर्वपक्षीय कृती समितीनं शुक्रवारी शहर बंदची हाक दिली, ज्याला नागरिक व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळला. अत्यावश्यक सेवा वगळता संपूर्ण शहरात शुकशुकाट होता. पालिका चौकात सर्वपक्षीय कृती समितीनं निदर्शनं करत मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांना निवेदन सादर केलं. यात सोमवारपर्यंत प्रशासनानं यात्रेसाठी जागेचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा मंगळवारपासून शहर बेमुदत बंद करून सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला. मुख्याधिकारी टीना गवळी यांनी आंदोलनकर्त्यांच्या भावना लक्षात घेत आरक्षित शेती असलेल्या शेतकऱ्यांची तातडीने बैठक घेऊन त्यांना यात्रेसाठी जागा देण्याची विनंती केली जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी बोलताना शिवसेनेचे उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे म्हणाले, कुरुंदवाडची यात्रा श्रद्धेची आणि अस्मितेची आहे, कुणीही ती मोडू शकत नाही. पालिकेनं कायदेशीर प्रक्रियेनुसार यावर्षी तीन वेळा नोटीस बजावली, मात्र काही शेतकरी हट्टाने विरोध करत आहेत, जो अयोग्य आहे. प्रशासनानं तातडीने जागा हस्तांतर करावी, अन्यथा आम्ही ती बळजबरीने ताब्यात घेऊ. माजी नगरसेवक राजू आवळे म्हणाले, यात्रा समितीचे सर्व अधिकार मुख्याधिकाऱ्यांच्याकडे आहेत. यात्रेस अवघे दहा ते बारा दिवस बाकी असताना जागा हस्तांतर करण्यास कोणतीही कायदेशीर अडचण नाही. आरक्षित जागेतील ऊस व इतर पिकं आधीच तुटले आहेत, त्यामुळे जागा मोकळी आहे. प्रशासनानं कोणताही विलंब न लावता त्वरित जागा हस्तांतर करावी. यावेळी सर्वपक्षीय समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, माजी नगरसेवक राजू आवळे, दयानंद मालवेकर, डॉक्टर एस के माने, सुनील कुरुंदवाडे, वैशाली जुगळे, अविनाश कुदले, राजेश राजेंद्र फल्ले, सरफराज जमादार, बाबासाहेब सावगावे, कुमार माने, बबलू पवार यांनी भाषणं केली. शहर बंदच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी अक्षय आलासे, बाळासाहेब दिवटे, शाहीर आवळे, हर्षद बागवान, संतोष शाह, अभिजित पाटील, एन डी पाटील, स्वप्नील श्रीधनकर, राजेंद्र फल्ले, कुमार माने, दीपक पोमाजे, बाबासाहेब भभेरे, रामभाऊ माळी, राजेंद्र बेले, शहरातील व्यापारी, शेतकरी आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.